श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थांचा एक दुर्मिळ मंत्र आणि शक्तिशाली असा मंत्राचा जप करणार आहोत. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुमच्या हृदयाला शांती देईल आणि जीवनातील सर्व संकटे दूर करेल. हा मंत्र स्वामी समर्थांना विश्वकृपा म्हणजे विश्वावर जगावर कृपा करणारे आणि ब्रह्मांड नायक म्हणजे विश्वाचे स्वामी म्हणून संबोधतो. अक्कलकोटचे थोर संत स्वामी समर्थ, ज्यांनी आपल्या भक्तांना प्रत्येक अडीअडचणीमधून मुक्ती दिली, त्यांचा हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये आशेचा दीप लावतो. विश्वकृपा आणि ब्रह्मांड नायक हे स्वामींचे ते स्वरूप आहे जे संपूर्ण विश्वावर प्रेम आणि कृपा वर्षाव करते. हा मंत्र जपताना तुम्हाला स्वामी तुमच्या सोबत उभे आहेत असा भास होईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक भीती नष्ट होईल. रोज रात्री हा मंत्र जपल्याने तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडतील. तुमच्या आर्थिक अडचणी, तुमचं दुःख, तुमची संकटं आणि तुमचं दारिद्र्य सर्व काही दूर होईल. तणाव आणि चिंता नष्ट होऊन तुम्हाला शांत झोप लागेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सौभाग्य आणि स्थैर्य येईल. हा मंत्र फक्त शब्द नाही तर स्वामींच्या प्रेमाची ज्योत आहे जी तुमच्या हृदयातील अंधार दूर करते. हा मंत्र जपायला खूप सोपा आहे. हा मंत्र सकाळी आणि संध्याकाळी शांत ठिकाणी बसून जपायचा आहे. स्वामी समर्थांचे स्मरण करायचे आहे आणि हा मंत्र 108 वेळा म्हणा किंवा कमीत कमी 5 मिनिटे तरी जपण्याचा नक्की प्रयत्न करा. स्वामींनी सांगून ठेवलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा मंत्र जपताना तुमच्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती उभी राहील. तुम्हाला स्वामी तुमच्या जवळच उभे असल्याचा भास होईल आणि तुमच्या प्रत्येक स्वप्नाला त्यांचा आशीर्वाद लाभेल. चला आता स्वामींच्या या शक्तिशाली मंत्राचा आपणही पुढील 5 मिनिटे जप करूया. श्री स्वामी समर्थ.
ॐ नमो श्री स्वामी समर्थाय विश्वकृपाय नमः. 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 ॐ नमो श्री स्वामी समर्थाय विश्वकृपाय नमः.
ॐ नमो श्री स्वामी समर्थाय विश्वकृपाय नमः। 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 ॐ नमो श्री स्वामी समर्थाय विश्वकृपाय नमः।